Vrushabh rashi 26 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2026 साप्ताहिक राशीफल. वृषभ राशी ज्योतिषशास्त्रानुसार 2026 वर्षाचा पहिला महिना जानेवारी हा खास आहे. सोबतच जानेवारीचा शेवटचा आठवडा देखील लवकरच सुरू होणार आहे. 26 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2026 हा आठवडा फार खास असणार आहे, कारण या काळात माघ महिन्याची सुरुवात झाली आहे. या काळात मोठमोठ्या ग्रहांचे संक्रमण होणार आहे. त्यामुळे जानेवारीचा शेवटचा आठवडा वृषभ राशीसाठी नेमका कसा असणार आहे, चला जाणून घेऊ. वृषभ राशीसाठी हा आठवडा करिअरसाठी अनुकूल राहील. या काळात तुम्ही कठोर परिश्रम कराल. तुमचे समर्पण पाहून तुमचे वरिष्ठ तुमचे कौतुक करू शकतात, तसेच तुमच्यासोबत अनुभव शेअर करू शकतात. ते तुम्हाला पुढे जाण्यास प्रोत्साहित करू शकतात. त्यांना निराश करू नका आणि तुमचे सर्वोत्तम प्रयत्न सुरू ठेवा. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्ही या काळात काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. या आठवड्यात स्थिरता आणि व्यावहारिकता तुमच्या बाजूने असेल. कामावर आणि व्यवसायात नियोजित प्रयत्न यशस्वी होतील आणि तुमच्या कारकिर्दीत हळूहळू प्रगती दिसून येईल. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये सतत सराव फायदेशीर ठरेल. आर्थिक बाबींबाबत सुरक्षित निर्णय घेणे शहाणपणाचे ठरेल आणि गुंतवणूक शहाणपणाने करावी. आरोग्य चांगले राहील, परंतु खाण्याच्या सवयींमध्ये निष्काळजीपणामुळे पोटाच्या समस्या उद्भवू शकतात. प्रवास मर्यादित करा. कौटुंबिक कारणांसाठी लहान सहल शक्य आहे. कुटुंबात सुसंवाद वाढेल आणि तुमच्या मुलाच्या कामगिरीतून समाधान मिळेल. सामाजिक जबाबदाऱ्यांमध्ये सहभाग वाढेल. आळस टाळा, कारण आरामाची जास्त इच्छा काम मंदावू शकते. हा आठवडा तुमच्यासाठी स्थैर्य आणि संयमाचा असेल. काही ठिकाणी चांगले यश मिळेल तर काही ठिकाणी सहनशीलतेची परीक्षा होईल. ग्रहांची स्थिती अनुकूल परिणाम देईल. तुम्ही अनेक नवीन विचार कराल, पण योग्य दिशा ठरवली तरच चांगले यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनुकूल वातावरण लाभेल. तुमच्या कामाची योग्य पोचपावती मिळेल. नोकरदारांना वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. तुम्हाला पदोन्नती मिळू शकते. करिअरच्या दृष्टीने आठवडा महत्त्वाचा ठरेल. व्यावसायिकांना नवीन कल्पना सुचू शकतात, तसेच व्यवसाय विस्ताराचा विचार मनात येईल. नवीन क्लायंट किंवा नवीन करार होईल. भागीदारीत स्पष्ट संवाद ठेवा. वृषभ राशीची आर्थिक बाजू चांगली असेल. तुमचा धनसंचय चांगला वाढेल, पण एखादा अचानक येणारा खर्च तुमचे बजेट बिघडू शकतो, त्यामुळे सावध राहा. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा संयम आणि सातत्याचा असेल. तुम्ही अभ्यासात लक्ष केंद्रित ठेवणे महत्त्वाचे ठरेल. मन विचलित होणाऱ्या गोष्टीपासून सध्या लांब राहा. एखाद्या कठीण विषय वाटत असेल तर शिक्षकांचे मार्गदर्शन घ्या. नियोजन ठेवा. परदेशी शिक्षणाविषयी योग्य माहिती गोळा करून मगच पुढे जा. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सामान्य राहील, त्यामुळे स्वतःला सकारात्मक ठेवणे फार गरजेचं आहे. तुम्हाला डोकेदुखी, पोटाचे विकार व स्नायूदुखी जाणवू शकते, त्यामुळे काळजी घ्या. आहारात जड व तेलकट पदार्थ टाळा.
प्रार्थना, ध्यान किंवा एखादा आवडता क्रिया केल्याने मानसिक शांतता मिळेल. वृषभ राशीच्या कुटुंबात एखादा महत्त्वाचा निर्णय घेतला जाऊ शकतो, त्यामुळे सर्वांची मतं ऐकून घ्या. भावंडांशी नाते सुधारेल. लहान मुलांसोबत वेळ घालवल्यास मन प्रसन्न राहील. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्याला अपेक्षित प्रेम मिळेल. तुम्ही प्रेमात अहंकार टाळल्यास नाते अधिक दृढ होईल. वैवाहिक जीवनात प्रेम आणि विश्वास वाढेल. जोडीदाराची बाजू समजून घ्याल. तुमच्या नात्यात गोडवा वाढेल. 27 जानेवारी मंगळवारी वृषभ मंगळ आणि कुंभ राशीत प्लुटोची युती होईल. मंगळ हा कर्माचा ग्रह आहे आणि तो तुम्हाला प्रेरणा देतो. महान परिवर्तनकारी प्लुटोशी जोडला गेल्याने तुम्हाला करिअर किंवा शैक्षणिक संधी मिळते जी तुम्ही मिळवू शकता. ही ऊर्जा तुमच्या करिअरमध्ये परिवर्तनाचा एक अविश्वसनीय काळ दर्शवते, ज्याचा तुमच्या आर्थिक स्थितीवर सकारात्मक परिणाम होतो. तरीही बदल करण्यास तयार असणे महत्त्वाचे आहे. बदल करण्यास इतके घाबरू नका की तुम्ही ही संधी गमावाल. येणाऱ्या आठवड्यात तुम्ही ज्या संधी घेण्यास तयार आहात त्याद्वारे तुम्ही आर्थिक यश मिळवाल. वृषभ राशी, तुमच्या व्यावसायिक जीवनात बदल करण्याची वेळ आली आहे. तुम्ही तुमच्या नोकरीत नाखुश असाल किंवा कोणत्या विद्यापीठात प्रवेश घ्यायचा याबद्दल अनिश्चित असाल तर येणाऱ्या आठवड्यात स्पष्टता येईल. सध्या कुंभ राशीमध्ये एक परिवर्तनकारी स्टेलियम आहे जो तुम्हाला नवीन मार्ग आणि अनपेक्षित संधी स्वीकारण्यास प्रेरित करत आहे. गुरुवार 29 जानेवारी रोजी धनु राशीतील लिलित आणि कुंभ राशीतील मंगळ यांच्यात संरेखित होईल आणि तुम्ही बदलाच्या आव्हानाकडे दुर्लक्ष करू शकत नाही. हे संक्रमण तुम्हाला तुमच्यासाठी सर्वोत्तम निर्णय घेण्याची परवानगी देते, जरी ते इतरांना मूलगामी वाटत असले तरीही. लिलितची बंडखोर ऊर्जा मंगळाशी संरेखित झाल्यामुळे तुमच्या जीवनाच्या दिशेने मोठा निर्णय घेण्यासाठी आवश्यक असलेली स्पष्टता तुम्हाला मिळते. वृषभ राशी, तुम्हाला तुमचे क्षितिज विस्तृत करण्यास सांगितले जात आहे. 26 जानेवारी रोजी नेपच्यून मेष राशीत पुन्हा प्रवेश करतो आणि विश्वास, अर्थ आणि तुम्ही ज्या मोठ्या कथेत राहता त्याभोवती एक दीर्घ शांत पुनर्दिशा सक्रिय करतो. हे आध्यात्मिक किंवा तात्विक चौकटीत परत जाण्याचे आव्हान आहे, जे जीवनाला पुन्हा उद्देशपूर्ण वाटण्यास मदत करते. 27 जानेवारी रोजी मंगळ प्लुटो संयोग तुमच्या सार्वजनिक आणि व्यावसायिक जगाला उजळवतो, ज्यामुळे तुम्हाला त्यांच्याभोवती काम करण्याऐवजी शक्तीच्या गतिशीलतेला स्पष्टपणे नाव देण्यास प्रवृत्त करते. थेट भाषा आता आकर्षण निर्माण करते. त्यानंतर 1 फेब्रुवारी रोजी सिंह राशीतील पौर्णिमा मूल्ये आणि आपलेपणाभोवती दृश्यमानता दर्शवते. तुम्ही ज्यासाठी उभे आहात त्यासाठी स्वतःला ओळखले जाऊ द्या. जेव्हा तुमच्या अंतर्गत दृढ निश्चयाला जागा घेण्याची परवानगी दिली जाते तेव्हा आत्मविश्वास वाढतो. एकंदरीतच या आठवड्यात सार्वजनिक ठिकाणी किंवा कामाच्या ठिकाणी ब्रेक घेऊन संघर्ष येईल, ज्यामुळे तुम्हाला विश्रांती घेण्यासाठी आणि पुन्हा आराम करण्यासाठी काही जागा हवी आहे हे स्पष्ट होते.
डायरिंग आणि ध्यान करण्यासाठी वैयक्तिक दिवस काढा किंवा तुमचे मन मोकळे करण्यासाठी एक छोटीशी दिवसाची सहल घ्या. तुम्ही कधीकधी एखाद्या चुकीबद्दल निष्ठावान असता, परंतु जेव्हा ती सोडून देण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही विश्वास ठेवण्याच्या युगात प्रवेश करत असता. नकारामुळे परिपूर्ण संधी मिळू शकते. एकंदरीतच पाहता हा आठवडा वृषभ राशीसाठी शुभ असेल.